नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या युगामध्ये विज्ञान, शिक्षण, प्रगती आणि तंत्रज्ञान यामुळे माणूस खूप पुढे गेलेला आहे. तरीही मनातली भीती, चिंता, अस्थिरता आणि दुःख तितक्याच प्रमाणामध्ये वाढलेले आहे. या सगळ्यांमधून सुटका हवी असते तेव्हा अनेक लोक आध्यात्मिक मार्ग निवडतात. पण कधीकधी श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये गल्लत होते. या दोघांमधली सीमारेषा खूपच सूक्ष्म असते. तर हाच प्रश्न पडतो की स्वामींच्या मार्गामध्ये, त्यांच्या सेवेमध्ये श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामधला नेमका फरक कसा ओळखावा? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या सेवेमध्ये श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये काय फरक आहे, स्वामींवरची श्रद्धा कशी वाढवावी आणि अंधश्रद्धेपासून कसे दूर राहावे. श्रद्धा म्हणजे काय? तर श्रद्धा म्हणजे निरपेक्ष, समजूतदार आणि अनुभवाने आलेला विश्वास असतो. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही. श्रद्धा ही मनाला स्थिरता देते, विचारांना स्पष्टता देते आणि आपल्या वागण्यामध्ये विवेक टिकवून ठेवते. स्वामी मार्गातली श्रद्धा म्हणजे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून आपल्या जीवनातील प्रत्येक प्रसंगाला समजून घेणे. अंधश्रद्धा म्हणजे काय? तर अंधश्रद्धा म्हणजे समज न घेता, शास्त्र, अनुभव किंवा सद्विवेक बुद्धी न वापरता केलेला आंधळा विश्वास. जसे की स्वामींचे नाव घेतले की काहीच करायची गरज नाही, स्वतःजवळ स्वामींचा फोटो आहे म्हणजे परीक्षा पास होईल, अशा गोष्टी जर समजून न घेता केल्या जात असेल तर त्या अंधश्रद्धा ठरतात. आता बघूया की स्वामी सेवेतली श्रद्धा कशी असावी. स्वामींच्या कृपेचे अनुभव वेळोवेळी आपल्याला मिळत असतात. अशा अनुभवातून आलेली श्रद्धा अधिक दृढ असते. फक्त दुसऱ्यांचे सांगून नाही, तर स्वतःच्या आयुष्यातील अनुभवांवर विश्वास ठेवणे हीच खरी श्रद्धा असते. जेव्हा संकटे येतात तेव्हा अनेकांचे विश्वास डळमळू लागतात, पण ज्यांची श्रद्धा खरी असते ते अशा वेळेलाही स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवतात. स्वामींवर श्रद्धा ठेवताना अंधश्रद्धा नको. प्रत्येक गोष्टीचे कारण समजून घेणे, विचार करून पावले टाकणे ही विवेकयुक्त श्रद्धा आहे. स्वामींच्या सेवेमध्ये मीच खरा भक्त, माझी सेवा बरोबर अशा भावनेतून श्रद्धा नाही तर अहंकार निर्माण होतो. स्वामींच्या सेवेमध्ये खरी श्रद्धा ही विनम्र असते. कधी सेवा केली, कधी विसरून गेलो अशा चंचलतेने श्रद्धा टिकत नाही. रोज थोडा वेळ स्वामींना देणे, त्यांचे नाव घेत राहणे ही श्रद्धेची खरी निशाणी आहे. स्वामींची सेवा करताना माझे काम व्हावे म्हणून नाही, तर स्वामी माझे आहेत आणि ही सेवा मी स्वामींसाठी करतो आहे या भावनेने सेवा करणे ही खरी श्रद्धा असते. मी रोज पूजा करतो, दुसरा करत नाही म्हणून तो खरा भक्त नाही, ही वृत्ती चुकीची आहे. खरी भक्ती ही दुसऱ्याच्या मार्गाचा आदर करते. श्रद्धा म्हणजे फक्त बसून वाट बघणे नाही, तर स्वतः कृती करत राहणे. मी कष्ट करणार, मला यश नक्कीच मिळणार, कारण स्वामी माझ्या पाठीशी आहेत, ही खरी श्रद्धा असते. स्वामींचे नाव घेताना ते फक्त ओठांनी नाही तर अंतःकरणापासून यावे, ही खरी भक्ती आहे. यामुळे आपली श्रद्धा दृढ होते. स्वामींच्या सेवेबरोबरच एखाद्याला मदत करणे, त्याच्याशी प्रेमाने वागणे हे सुद्धा स्वामींचीच सेवा आहे, ही समज श्रद्धेला सखोल करते. स्वामी मार्गामध्ये श्रद्धा ठेवणे म्हणजे केवळ नियमांचे पालन करणे नाही, तर आपल्या अंतर्मनातून त्यांच्यावर विश्वास ठेवून सातत्याने, नम्रतेने आणि विवेकबुद्धीने सेवा करणे आहे.
अशी श्रद्धा आपले जीवन बदलते. पण काही वेळेला भक्तांच्या अज्ञानामुळे किंवा चुकीच्या समजुतींमुळे काही गोष्टी या अंधश्रद्धेचे रूप घेतात. काही लोकांना वाटते की फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव घेतले की कामे आपोआप होतील, प्रयत्न करण्याची गरज नाही. पण प्रयत्न अंती परमेश्वर हे लक्षात ठेवावे. नुसते नाव घेऊन आळस करणे ही अंधश्रद्धा आहे. अनेक बाबा बुवा स्वामींच्या नावाने चमत्कार करण्याचे दावे करतात. काही लोक स्वतःला स्वामींचा दूत वगैरे म्हणून घेऊन अंधश्रद्धा पसरवतात. अशा लोकांपासून सावध राहणे महत्त्वाचे आहे. कोणताही अपघात किंवा अडचण आली की स्वामी नाराज झाले असे समजणे. आयुष्यातल्या अडचणी या आपल्या कर्मानुसार येतात, त्यातून आपण शिकायला हवे. स्वामी संकटामध्ये साथ देतात, ते दंड देत नाहीत. स्वामी हे दयाळू आहेत, ते रागवत नाहीत, ते समजवतात. चुकल्यावर त्यांच्याकडे जाऊन पश्चातापाने प्रार्थना करणे हेच योग्य आहे. स्वामींचा सेवा मार्ग हा श्रद्धा, विवेक आणि सेवाभाव यांचा मार्ग आहे. हा अंधश्रद्धेच्या विरोधातला मार्ग आहे. त्यामुळे स्वामींच्या मार्गावर चालताना अंधानुकरण, भीती, अज्ञान, चमत्कार यांपासून सावध राहणे आणि स्वामींच्या तत्त्वज्ञानाशी एकरूप होणे गरजेचे आहे. आजकाल अनेक नवीन भक्त स्वामींच्या सेवा मार्गामध्ये जोडले जात आहेत, पण अनेक वेळेला चुकीच्या मार्गाने त्यांची श्रद्धा ही अंधश्रद्धेमध्ये बदलू शकते. त्यामुळे आता जाणून घेऊया की स्वामी सेवेतली खरी श्रद्धा कशी वाढवावी आणि कशी टिकवून ठेवावी. स्वामींवरची खरी श्रद्धा ही सेवेतून आणि त्यातून मिळणाऱ्या अनुभवातून तयार होते. त्यामुळे नियमितपणे स्वामींचा जप, नामस्मरण, त्यांच्या स्तोत्रमंत्राचे वाचन किंवा त्यांच्या चरित्राचे वाचन करावे. अशा सेवा केल्यावरच स्वामींची अनुभूती येते. सेवेमध्ये सातत्य ठेवावे. सेवा करून मन शांत होते, आपला आळस दूर होतो, आपली निर्णयक्षमता वाढते आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. चमत्कारांची अपेक्षा न करता स्वामींची सेवा करावी. यूट्यूब किंवा सोशल मीडियावर फक्त सेवा बघून अंधानुकरण करू नका. जी सेवा तुम्ही स्वतःच्या अंतःकरणापासून करता तीच खरी सेवा असते. मार्गदर्शनासाठी तुम्ही व्हिडिओ नक्कीच पाहू शकता, पण प्रत्येकाची आध्यात्मिक प्रगती ही वेगळी असते. शारीरिक, मानसिक तयारी वेगळी असते. त्यामुळे एकदम मोठ्या सेवेचा संकल्प करण्यापेक्षा छोट्या सेवा कराव्यात आणि त्यामध्ये सातत्य टिकवावे. आजकाल काही ठिकाणी असे प्रचार होतात की ही वस्तू घ्या, हा मंत्र म्हणा म्हणजे चमत्कार होईल. कोणताही मंत्र म्हटल्यानंतर आपोआप नोकरी, पैसा, सुख मिळेल असा गैरसमज ठेवू नये. मंत्राच्या मागे भक्ती आणि सातत्य हवे. स्वामींवर विश्वास हवा, तेव्हाच अनुभव येतो. भोंदूबाबांपासून सावध राहावे. मीच त्यांचा दूत आहे, मी स्वामींचेच रूप आहे असे म्हणणारे भोंदूबाबा भक्तांची श्रद्धा विकतात. हे लोक भक्तांची अडचण, भीती अशा क्षणांचा फायदा घेतात. असे केले नाही तर अपशकून होईल, स्वामी रागावतील, हे अंधश्रद्धेचे लक्षण आहे. स्वामी हे खूप दयाळू आहेत. त्यांना केवळ पवित्र मन आणि प्रामाणिक सेवाच हवी असते. सेवा करताना मनामध्ये एखादा प्रश्न उद्भवल्यास एखाद्या अनुभवी स्वामी भक्ताला विचारावे किंवा थेट स्वामींना प्रश्न विचारावा. स्वामींना आपल्या शंकेचे निरसन करण्याची विनंती करावी. स्वामी आपल्या भक्तांना अनेक मार्गांनी उत्तर देतात.
एखादे वाक्य आपल्या डोळ्यासमोर येते, एखादा अनुभव मिळतो किंवा एखाद्या व्यक्तीच्या तोंडून आपल्याला त्या प्रश्नाचे उत्तर मिळून जाते. पण असा अनुभव केवळ खऱ्या श्रद्धेने सेवा करणाऱ्यांनाच मिळतो. स्वामींची सेवा ही मनापासून करावी. कोणत्याही भोंदूगिरीला किंवा चमत्कारांना बळी न पडता सेवेमध्ये सातत्य ठेवावे, आत्मपरीक्षण करावे आणि रोज अनुभव घ्यावा. स्वामींचा मार्ग हा अत्यंत सुलभ आणि पवित्र आहे. स्वामींची सेवा ही खूप सोपी आहे, त्याला कोणतेही कडक नियम नाहीत. पण सेवा करताना स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून सद्विवेक बुद्धीने सेवा करावी. जर आपण स्वामींची सेवा समजूतदारपणे, अनुभवांवर आधारित आणि स्वामींवर विश्वास ठेवून श्रद्धेने केली तर स्वामी मार्ग खऱ्या अर्थाने आपल्याला जीवनामध्ये यश आणि समाधान मिळवून देतो. स्वामी कृपेने सर्व काही मिळू शकते, पण कृपा अनुभवण्यासाठी आपले मन शुद्ध, श्रद्धा प्रामाणिक आणि सेवाही सातत्यपूर्ण हवी. स्वामी मार्गामध्ये जर आपण प्रामाणिकपणे सेवा करत राहिलो तर वेळेनुसार उत्तर मिळते आणि स्वामींचा अनुभवही येतो. स्वामींची कृपा ही अचूक वेळी अचूक पद्धतीने प्रकट होते. त्यामुळे स्वामींच्या सेवा मार्गामध्ये अंधश्रद्धा नको तर खरी श्रद्धा हवी. फक्त अनुकरण नको तर सेवा करून स्वामींचा अनुभव घ्यावा. स्वामींचा सेवा मार्ग हा अत्यंत स्पष्ट आहे. सेवा करा, निस्वार्थी भाव ठेवा, स्वामींचे नित्य नामस्मरण करा, कुणावरही अंधविश्वास ठेवू नका. स्वतः सेवा करा, स्वतः अनुभव घ्या आणि तेव्हा स्वामींवरची श्रद्धा तुमचे जीवन बदलेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.